ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एक नजर टाकूयात आपल्या शहरातील काही सविस्तर बातम्यांवर. बदलापूरमध्ये शुक्रवारी आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत आगरी महोत्सवाला जोरदार सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी maharashtra ही संतांची भूमी असल्याने वारकऱ्यांनी हरिनामाचा गजर करीत हातात भागवत धर्माची पताका घेऊन आपल्या वारकरी परंपरेचं दर्शन घडवलंय. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित या आगरी महोत्सवात महाराष्ट्राची हास्यजत्रांमधील कलाकारांच्या कॉमेडी तडक्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवलं.
असं करता करता ती लहान पोरगी गायब केली होतीस तू.
तुम्ही
असं करता करता
एवढे झिरो फिगर मिळाले ना, जरा काहीतरी ठेवा त्याचं तुम्ही.
गॅप का झिरो फिगर. वट पौर्णिमाला बाहेर जाऊ नको, तुलाच वट समजून फिर फेरा मारतील.
ए!
यार नुसतं त्रास देते मला यार, कुठे जाऊ देत नाही, हे करू नको ते करू नको, तरी लपून छपून कसं काय तू माझ्या मागं?
बर बर ठीक आहे. ऐक ना गौऱ्या.
ऐक यार.
तर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक संतोष चौधरी अर्थात दादूस आणि श्रीकांत नारायण यांच्या धमाल कोळी गीतांमुळे प्रेक्षकांना संगीताच्या तालावर ठेका धरण्याचा मोह काही आवरताच आला नाही. तसेच या आगरी महोत्सवात पारंपरिक पद्धतीने बनवलेले खाद्यपदार्थ तसेच तरुणाईच्या जिभेचे चोचले पुरवणारे चायनीज खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्या स्टॉलवर खाद्यप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. तरुणांसाठी आकाश पाळणे तर लहान मुलांसाठी विविध खेळ असल्याने या महोत्सवाला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं. तर आगरी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी तरुणांना आपल्या नृत्यातील अदाकारीने घायाळ करणाऱ्या गौतमी पाटील यांची उपस्थिती असल्याने या कार्यक्रमाची तरुणांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. Bureau report, Nyay Darbar, Badlapur.